Pratham Post.
सध्या महायुतीचं ग्रहमान चांगलं नाहीये. ते काहीही करायला गेले तर त्याच्या उलट होते. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे एवढे बॅनर त्यांनी लावले राखी पौर्णिमेला, एवढी जाहिरात केली, इतका काही वारेमाप पैसा उधळला, जसं काही एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःचं वावर विकले आणि देवेंद्र फडणवीसांनी आपला रेशीम बागेतला बंगला विकूनच पैसे खर्च केलेत की काय. आणि दुसऱ्या दिवशी बदलापूरची घटना घडली, त्यानंतर लगेचच छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला. एक एक ते कुठलीही गोष्ट करायला गेले की त्याच्या विपरीत होते, कारण त्यांची काम करतानाची नियत चांगली नाहीये. ते लोकाभिमुख काम करत नाहीयेत, ते मताभिमुख काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे जे लोक मतांसाठी अशा तिकडमबाजी करतात ती लोक अडचणीत येणं फार स्वाभाविक आहे. महायुतीच्या सभांना आणि लोकांना ऐकायला अजिबात जनता उत्सुक नाही, त्याचं मोठं प्रमाण आपण तर भंडारा चंद्रपूरचं सांगताय, मात्र पुण्यामध्ये पावसाचं निमित्त देत मोदीजी सुद्धा तिकडनं ते निघून गेले. मोदीजींना सुद्धा थांबावंसं वाटलं नाही, कारण त्यांना आयबीचा रिपोर्ट आणि तिथे तो अंदाज आला होता की ती गर्दी जमणार नाही. अहो मग काय हरकत आहे? अमृता वहिनी आमची लाडकी भाऊजाई आहे आणि लाडकी भाऊजाई कधी कधी खरं बोलते. एकनाथ शिंदे साहेबांना स्वतःचा मुलगा श्रीकांत शिंदे याला महाराष्ट्राचा असा प्रमुख म्हणून सेट करायचंय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांनी फोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजितदादांपेक्षा सुद्धा जास्तीचा लाभ स्वतःच्या पदरात पाडून घेतला, हे फार जबाबदारीने सांगते. अजितदादांपेक्षा सुद्धा जास्तीचा लाभ ज्यांनी स्वतःच्या पदरात पाडून घेतला त्या सुनील तटकरेंना आपली मुलगी आदिती तटकरेला मुख्यमंत्री करायचंय. सो अमृता वहिनी जे काही बोलल्या ते श्रीकांत एन्काउंटर प्रकरणी मी जे काही प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न जशास तसे माननीय न्यायालयाने सुद्धा विचारलेले आहेत. एन्काउंटरची व्याख्या वेगळी असते, अनुच्छेद 141 नुसारची व्याख्या फार वेगळी आहे. अक्षय शिंदे प्रकरणाला अक्षय शिंदे कोणी साधू संत महात्मा नव्हता, तो मरायलाच पाहिजे. मात्र त्याला अशा पद्धतीने एन्काउंटर केल्यामुळे अनेक सत्य बाहेर येता येता राहिली आहेत. केतन तिरोडकरने जी याचिका दाखल केली ती याचिका फार महत्वाची आहे. केतन तिरोडकरने याचिकेमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी होत होती, त्या शाळेमध्ये मानवी तस्करी होत होती आणि या सगळ्यांशी संबंधित असणारा माणूस आपटे अजूनही फरार आहे. आपटेला आणि शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा पोलिसांनी जीव घेतला.
अक्षय शिंदेचा जीव जाण्याला आक्षेप नाही, पण अक्षय शिंदेचा जीव जाताना आपटे आणि शाळा प्रशासन वाचवलं जाते हे जास्त गंभीर आहे. असा एका एकाचा एन्काउंटर करून प्रश्न सुटत नाहीत. जे लोक म्हणतायत की निसर्गाचा न्याय झाला, जर अक्षय शिंदेला मारून निसर्गाचा न्याय तुम्ही केला असेल तर मग पूजा चव्हाणला निसर्गाचा न्याय देण्यासाठी कुणाचा एन्काउंटर करणार? विनेश फोगटला न्याय देण्यासाठी मग काय ब्रिजभूषणचा एन्काउंटर करायचा का? असे किती एन्काउंटर तुम्हाला करावे लागतील? त्यामुळे या गोष्टींना काही अर्थ उरत हो. त्यांचा वेगळा पक्ष, यांचा वेगळा पक्ष जरी असला तरी सध्या देवेंद्र फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जाते. आपण जर बघितलं असेल, एका तासात नवनीत राणाला भेट मिळते, तिथे दोन दोन दिवस देवेंद्र फडणवीसांना वेटिंगवर ठेवलं जाते. आत्ताची जी आम्हाला माहिती मिळते त्या माहितीमध्ये देवेंद्र फडणवीसांना राज्याच्या राजकारणातून हद्दपार करण्यासाठी भाजपात स्वतः सक्रिय झाल्याची दिसत आहे. आणि भाजपा सक्रिय होऊन भाजपातलेच काही लोक गडकरी साहेबांचं नाव पुढे आणत आहेत, काही लोक विनोद तावडेंचं नाव पुढे आणत आहेत. पण त्याच वेळेला राज्याच्या राजकारणात आत्ता वरचष्मा ज्यांचा दिसतोय तर देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे स्वतः वाढवलेला भस्मासूर त्यांच्याच डोक्यावर हात ठेवेल की काय अशी परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे यांना ज्या देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं तेच एकनाथ शिंदे देवेंद्रजींना आता राज्याच्या राजकारणातनं हद्दपार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी अनेक क्लुप्त्या चालू आहेत. हे बऱ्यापैकी आता लोकांच्या लक्षात येतं. आम्हाला खात्री वाटते की होय, आमचं सरकार येईल आणि सरकार आल्यावर जर त्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये रोहित पवारांसारखा एक उमदा माणूस असेल तर बिघडलं कुठं?
शालेय शिक्षण विभागाकडनं अदानी
Pratham Post.